नवीन चष्माचा विचार करता, नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. इथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराईज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर 7030785757.
मिरज मोबाईल असोसिएशन मिरज यांचा स्नेहसंमेलन मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा. मिरज मोबाईल असोसिएशनच्या वतीनं आयोजित स्नेहसंमेलन 2025 कार्यक्रम उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम हॉटेल मान्यवर हॉल इथं आयोजित करण्यात आला होता. या विशेष कार्यक्रमाला मिरज शहराचे पोलीस निरीक्षक किरण हरिभाऊ रासकर, महात्मा गांधीचे पोलीस उपनिरीक्षक संदीप रंगराव शिंदे तसेच मिरज व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विराज कोकणे उपस्थित होते. या कार्यक्रमात मिरज मोबाईल असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. उपस्थित मान्यवरांमध्ये रजाक कच्छी, आसिफ शिखलगार, सुजित अथणे, संतोष शिवाजी जाधव, शांतीनाथ चौगुले, श्रीकांत मंगसुळे, उमेश कुंजिरे, जितू कांबळे, प्रशांत कोरे, दिनेश यमकर, कशिश पठाण, राकेश गाडवे, जावेद कच्छी, इरफान दर्यावर्दी, किरण कोळी, मोज्जम मुतवली, संभाजी कोरे, राहुल कदम, प्रसाद धुमाळे, हेमंत महाजन आणि आशुतोष चौगुले यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या निमित्तानं मोबाईल व्यवसायातील वाढ, ग्राहक सेवा सुधारणा आणि संघटनात्मक विकास या विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणातून व्यवसाय वाढीसाठी आवश्यक धोरणं आणि सुरक्षेच्या उपाययोजनांवर मार्गदर्शन केले. स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं सर्व व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन आपापसातील सहकार्य वृद्धिंगत करण्याचा संकल्प केला. या कार्यक्रमानं मोबाईल व्यावसायिकांमध्ये नवीन ऊर्जा आणि उत्साह निर्माण केला असून भविष्यातही असे उपक्रम सातत्यानं राबवण्याचा निर्धार करण्यात आला.
असोसिएशनने ठरवून एक परफेक्ट मार्जिन ठरवावं आणि त्याच रेटनं मार्जिननं विकावं. मला देखील थोडं महागात लागले तरी मला चालेल, परंतु याचा एक रेट आपला कन्फर्म झाला पाहिजे आणि असोसिएशननी एकमेकांच्या कॉर्डिनेशनमध्ये राहिलं पाहिजे. खूप सारे व्यापारी, मला वाटतं राजस्थान राज्याचे व्यापारी खूप सारे या व्यवसायामध्ये, होलसेलिंगमध्ये आहेत. कदाचित मला थोडंसं माहिती असेल, सोलापूरमध्ये मी होतो, नगरमध्येही मी पाहिलं की बरेच राजस्थानी व्यापारी आहेत. तर मला असं वाटतं की ज्या वेळेस बाहेर राज्यातून कोणी आपल्याकडे व्यापाराला येतो तर आपण त्याला जास्त प्रोटेक्ट केलं पाहिजे.